आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदन दिलंय, कशा बाबतीत निवेदन दिलंय, काय मागणी आहे तुमची?
भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, संविधान कृती समिती, फुले शाहू आंबेडकर कृती समिती, आंबेडकरी समाजातील विविध सामाजिक संस्था, धार्मिक संस्थांच्या वतीनं जे बिहार येथे जे महाबोधी महाविहार आहे, या महाविहाराचं मुक्ती आंदोलन मागच्या आजचा 12वा दिवस आहे. 12 दिवस झाले त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि देशभरामध्ये त्याचे पडसाद उमटत आहेत. मोठ्या प्रमाणात मागच्या जवळपास 1949च्या कायद्यानुसार या ठिकाणी बरेचसे काय सरकारने केलेले जे काय फेरबदल आहेत, ज्यामध्ये बौद्धांचं नगण्य असलेलं अस्तित्व किंवा बौद्धांची जी संपत्ती आहे ती अद्यापही बौद्धांच्या ताब्यात दिली जात नाही. त्यामुळं त्या ठिकाणी जे आंदोलन होत आहे त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून धाराशिव शहरामध्ये येणाऱ्या 5 तारखेला एकदिवसीय धरणे आंदोलनाचं सार्वजनिकरित्या, सामूहिकरित्या आयोजन करण्यात आलेलं आहे. या अनुषंगानं एक मागणी अशी आहे की 1949चा कायदा रद्द करावा. त्याचबरोबर 1955ला, 2013ला ज्या दुरुस्त्या 1950च्या अंतर्गत करण्यात आल्या त्या सर्व दुरुस्त्या रद्द करून, त्या सर्व बाबी रद्द करून निकाली काढून बिहार सरकारनं त्या ठिकाणी महाबोधी महाविहार हे कम्प्लिटली बौद्धांच्या ताब्यात द्यावं, यासाठी धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचंच एक इंटिमेशन पत्र आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे.
त्याच्यावर कोणी ताबा केलाय?
त्याच्यावरती जर 1949च्या कायद्याच्या अनुषंगानं जर पाहिलं तर असं त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे की त्या कमिटीवरती, त्या समितीवरती हे 9 सदस्य असतील, ज्यामध्ये एक पदसिद्ध अधिकारी, पदसिद्ध अध्यक्ष म्हणजे त्या तत्कालीन गयेचा जो कोणी जिल्हाधिकारी असेल तो अध्यक्ष असेल, 4 सदस्य हे हिंदू महंत असतील, 4 सदस्य हे बौद्ध असतील. आणि त्यानंतर 1955ला, 2013ला काही मोडके तोडके बदल केले, परंतु ते त्याचे हजारो साक्षी पुरावे असताना हजारो वर्षापासूनचा इतिहास की हा बुद्धांचं, सिद्धार्थ सम्यक संबुद्धांचं सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. संपूर्ण जग याकडे पाहतं, परंतु त्याचा संपूर्ण ताबा बौद्धांना दिला जात नाही. उलट त्या ठिकाणी कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जातो, बौद्ध असलेल्या सदस्यांचा वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप करून त्यांना पदमुक्त करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळं हजारो साक्षी पुराव्याच्या आधारावर सिद्ध झालं आहे की महाबोधी महाविहार हे तथागत गौतम बुद्धांचं ज्ञानप्राप्तीचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी बरीचशी प्रतिका आणि संपत्ती बौद्धांची असल्यामुळं ते महाबोधी महाविहार टोटली बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, हीच या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे.